Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ग्रामीण भागातील पथदिव्यांचा विद्युत पुरवठा खंडित संबंधी सरपंच संघटना पुन्हा आक्रमक. जिल्हाधिकारी व मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा. दोन हजार एकवीस नंतर पुन्हा एकदा महावितरण कंपनीच्या ग्रामीण भागातील पथदिव्यांचा विद्युत पुरवठा खंडित करून गावे अंधारात ढकलल्याचा बडगा उगारला आहे. या विरोधात पुन्हा एकदा सरपंच संघटनेने महावितरण कंपनीने गावातील इलेक्ट्रॉनिक पोल, ट्रान्सफॉर्मर, कार्यालय याचा कर द्यावा, त्यानंतरच पथदिव्याचे बिल ग्रामपंचायत भरेल अशी भूमिका घेतली असून यासंबंधी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांना निवेदन देऊन खंडित केलेल्या विद्युत पुरवठ्याची पूर्ण जोडणी करून द्यावी, तसेच पूर्वीप्रमाणे बिलाची भरणा शासनाने करावा अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी सलीम शेख.